नमस्कार, silai guru marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण चौतीस साईज ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहोत. तर यासाठी बघा मी चार्टवरून अशा प्रकारचे मेजरमेंट लिहून घेतलेलं आहे. तर आपलं आपण जो आज पेपर पॅटर्न कट करणार आहोत त्याची उंची आहे बघा साडे चौदा इंच, शोल्डर आहे साडेनऊ इंच, मुंडा आहे सव्वा पाच इंच, आर्म होल गोलाई आहे साडेपंधरा इंच, मागचा गळा आहे दहा इंच, क्रॉसपट्टी पॉईंट आहे सव्वा बारा पावणे बारा इंच, टॉक्स पॉईंट आहे सव्वा दहा, कटोरी आहे साडेपाचची आणि कमर आहे तीस इंचाची. तर पहा आपण आता याची कटिंग पाहणार आहोत. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे, आपण एक पेपर घेतलेला आहे, हा पेपर डबल फोल्डमध्ये आहे. आता आपल्याला इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजेच आपलं माप टाकताना आपलं कुठेही कमी जास्त खालीवर होणार नाही, यासाठी आपल्याला अशा प्रकारे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता बघा ओपन साईड ही माझ्याकडच्या साईडने आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला उंची टाकायची आहे. तर उंची बघा ओपन साईडकडून मी इथे टाकत आहे. उंची आहे आपली साडे चौदा इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच मार्जिन ॲड करायचं असतं, म्हणजेच मी उंची घेतली साडे पंधरा इंच. साडे पंधरा इंचावरती मी एक मार्क केलं, परत साडे पंधरा इंचावरती अजून एक मार्क करून घेतलं आणि दोन्ही अशा प्रकारे लाईन ड्रॉ करून घेतली. आता बघा जिथे आपण हे लाईन ड्रॉ केलेली आहे तिथूनच आता आपल्याला शोल्डर टाकायचं असतं. तर शोल्डर आहे आपलं साडेनऊ इंच, साडेनऊ इंचाचं आपल्याला अर्ध घ्यायचं आहे, म्हणजेच इथे पावणे पाच इंचावरती मी इथे एक मार्क करून घेतलं. आता बघा जिथे आपण शोल्डरचे जे मार्क केलेला आहे तिथूनच आपल्याला मुंडा टाकून घ्यायचा असतो. तर मुंडा आहे आपला सव्वा पाच इंचाचा, मी बघा सव्वा पाच इंचावरती एक मार्क केलं आणि इथे पण आपल्याला पावणे पाच इंच वरती एक, म्हणजे आपल्याला हे अंतर पण पावणे पाच इंच इथे जेवढं आलेलं आहे तेवढंच इथे पण आलं पाहिजे. आता बघा दोन्ही मार्क आपण ड्रॉ करून घेऊ. आता आपल्याला इथे छातीची घडी टाकायची असते, म्हणजे आता जिथे आपला मुंडा संपला तिथूनच आपल्याला छातीची घडी टाकायची आहे.
तर आपली साईज आहे चौतीस इंचाची. चौतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. चौतीसचा चौथा भाग आपला येणार साडेआठ इंच. मी साडेआठ इंचावरती एक मार्क करून घेतलं आणि इथून लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आपल्याला इथे शिलाई मार्जिन द्यायचं आहे दीड इंचाचं. तर मी दीड इंच अजून पुढे मार्जिनसाठी घेतलेला आहे दीड इंच. आपण सव्वा दीड पावणे दोन पर्यंत घेऊ शकतो मार्जिन. आता बघा इथून आपल्याला आतल्या साईडने पाव इंच डाऊन करायचं आहे आणि अशा प्रकारे क्रॉसमध्ये लाईन याला आपल्याला मॅच करायची आहे. इथूनच आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहे. तर पहिला आकार येणार आपला एक इंचावरती, दुसरा आकार येणार आपला पावणे दोन इंचावरती. हा आकार इथून घेतलेला आहे मी, जिथे आपण वाढवून घेतलेला आहे तिथून एक इंच आणि तिथूनच पावणे दोन इंचावरती आकार देऊन घेतले. आता बघा हे दोन्ही आकार आपण इथे ड्रॉ करून घेऊ. आता इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर आपलं चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, आपल्याला गळा घ्यायचा आहे सव्वा दोन इंच. मी इथे सव्वा दोन इंचावरती एक मार्क केलं. आता समोरचा गळा आहे आपला सात इंच, मी सात इंचावरती एक मार्क केला आणि इथे जिथे सात इंच मार्क केलेला आहे तिथून मी अडीच इंचावरती एक मार्क करून घेतलं. ही दोन्ही ड्रॉ करून घ्यायची आपल्याला लाईन, दोन्ही लाईन ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता बघा आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर आपण जिथे खालच्या साईडने लाईन ड्रॉ केलेली होती तिथे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर आहे आपली तीस इंच, तीस इंचाचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तीस इंचाचा चौथा येणार आपला साडेसात इंच. साडेसात इंचावरती मी एक मार्क केलं. नंतर एक इंच आपलं मागच्या जे आपण टॉक्स मारणार आहोत पाठीचे त्यासाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन, हे दोन्ही पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत.
बघा तीस इंच कमर आहे, तीस इंचाचा चौथा भाग घेतला आपण साडेसात इंच. चौतीस इंच आपली चेस्ट आहे, चौतीस इंचाचा आपण चौथा भाग घेतला साडेआठ इंच. आता आपल्याला इथून क्रॉस पट्टीचा पॉइंट टाकून घ्यायचा आहे. तर बघा शोल्डरवरती मी अशा प्रकारे टेप ठेवलेला आहे आणि खाली कमरेकडच्या साईडने आपल्याला मोजायचं आहे इथून. बघा क्रॉस पट्टीचा पॉइंट आहे आपला पावणे बारा इंच, तर इथं आपला अर्धा इंच जाणार आहे, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे पावणे बारा आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड केल्यानंतर आपलं होणार सव्वा बारा. तर मी बघा सव्वा बारावरती एक मार्क करून घेतलं आणि इथे सव्वा बाराला सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता बघा आपल्याला ही जी लाईन आपली क्रॉस पट्टीची आहे तिथेच आपल्याला कटोरीचं माप टाकायचं असतं. तर कटोरी आहे आपले साडेपाच इंच, मी इथे साडेपाच इंचावरती ड्रॉ करून घेतला. वरच्या साईडने पण साडेपाच इंचावरती एक मार्क केलं. दोन्ही पॉईंट असे पट्टीच्या साहाय्याने मिळवून घ्यायचे. आता बघा इथून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे आणि गळ्याकडे आपल्याला एक इंचावरती एक मार्क करायचा आहे आणि हे पॉईंट आपल्याला अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचे आहेत. तर हा झाला आपला कटोरीचा शेप. इथून आपल्याला थोडासा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरीचा अर्धा काढून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपली कटोरी आहे बघा साडेपाच इंचाची, तर साडेपाच इंचाचा आपल्याला डायरेक्ट टेप अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि जिथे आपलं मध्य येईल तिथे आपल्याला एक मार्क करायचा आहे. इथे बघा आपलं मध्य आलेला आहे. तर आपला कटोरीचा मध्य आलेला आहे पावणे तीन इंच. दोन्ही साईडने बघा पावणे तीन पावणे तीन इंच अंतर आहे. आता जिथे हा मध्य आलेला आहे तिथून आपल्याला टॉक्स पॉइंट काढायचा आहे. तर मी बघा शोल्डरकडे टेप ठेवलेला आहे. शोल्डरकडे टेप ठेवून आपल्याला टॉक्स पॉइंट काढायचा आहे. तर आपला टॉक्स पॉइंट आहे सव्वा दहा इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं आहे. म्हणजे मी पावणे अकरा इंचावरती एक मार्क करून घेतलं.
आणि अशा प्रकारे हे इथे आपण मार्क करून ड्रॉ केलेला आहे. गळ्याला गोलाकार देऊन घेऊ. इथे गळा आपल्याला पाव इंच ते अर्धा इंच डाऊन करायचा आहे, कारण आपला गळा हा डीप आहे. आता बघा आपण मागच्या गळ्याचा पण इथे पॉईंट देऊन घेऊ. तर दहा इंचावरती आपला मागचा गळा आहे, दहा इंचावरती मी एक पॉईंट देऊन घेतला. आता आपल्याला क्रॉस पट्टीला पण आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा पाऊण इंचावरती मी एक मार्क करून घेतला आणि अशा प्रकारे गोलाकार दिला. तर हे आपल्या कटोरीचं बेसिक ड्राफ्टिंग हे तयार आहे. आता याची आपण कटिंग करून घेऊ. बघा आता आहे अशी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. केलेलं होतं दहा इंचावरती, तिथे मी एक छोटा कट मारून घेत आहे अशा प्रकारे. जिथे आपले मार्जिन आहे तिथे पण एक कट मारून घ्यायचा आहे. इथे गळ्याला पण एक कट मारून घेऊ. आता आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा वेगळा वेगळा करून घेऊ.
आता बघा आपला जो बॅक पार्ट आहे ते आपण गळ्याची मार्किंग करून घेऊ. बघा इथं आपले दहा इंचाची जी कट आपण लावलेला होता तिथूनच आपल्याला पावणे तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. गळ्याला आपण आता आकार देऊन घेऊ. पानगळा आपण पानगळ्याचा शेप दिलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप देऊ शकता. आता बघा आपल्याला ही जी कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. तर बघा आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी असा एक पेपर घ्यायचा आहे. या पेपरवरती आपल्याला कटोरी आहे अशी ठेवायची आहे आणि मार्क करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही कटोरी बाजूला करून घ्यायची. कटोरीच्या इथे आपल्याला या साईडने सव्वा इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे अंतर, सव्वा इंच. इथे पण आपल्याला सव्वा इंचच घ्यायचं आहे. इथे बघा पाव इंच, इथे पण आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. आणि हे आपण जे अंतर वाढवलेलं आहे ते आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचे आहे. लाईन लाईन ड्रॉ करून घेऊ. इकडच्या साईडने बघा आपल्याला अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचं आहे. वरच्या साईडने कमी कमी आणि खाली आपल्याला वाढवत जायचं आहे. इथे मॅच करायचं आहे आपलं मार्जिनला.
आता बघा, हा जो आपला टक्स पॉइंट आहे, टक्स पॉइंटच्या इथून आपल्याला खाली सव्वा इंच घ्यायचा आहे. सव्वा इंच, मी सव्वा इंचावरती एक मार्क करून घेतलं. लाईन सरळ खाली ड्रॉ करून घ्यायची आणि हा पॉइंट इथे मॅच करायचा आणि हा पॉइंट इथे मॅच करायचा. दोन्ही पॉइंट आपल्याला सेंटरला मॅच करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली कटोरी वाढवून झालेली आहे. तर बघा, मी एकदा तुम्हाला कटोरी लिहून देते आपण कुठं कुठे वाढवली. बघा, इथे आपण वाढवली आहे सव्वा इंच, हा भाग आपला सव्वा इंच वाढवलेला आहे. इथे पण आपण सव्वा इंच वाढवलेली आहे, सव्वा इंच. इथे टक्स पासून इथे खाली सव्वा इंच वाढवलेली आहे. इथे बघा पाव इंच वाढवलेली आहे, झिरो पॉईंट पंचवीस. इथे पण आपण पाव इंचच वाढवलेली आहे आणि सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर आता आपण याची आहे अशी कटिंग करून घेऊ. कटोरी ही वाढवून झालेली आहे. आता आपण याचा टक्स पॉइंट काढणार आहोत. तर टक्स पॉइंट काढण्यासाठी बघा आपल्याला कटोरी अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. हा जो आपला मध्य आहे इथून आपल्याला बरोबर अर्ध्यामध्ये फोल्ड करायचा आहे आणि आपलं इथे जेवढं अंतर शिल्लक आहे तेवढंच आपल्याला इथे पण अंतर घ्यायचं आहे. म्हणजे पाव इंच आहे तर इथे पण आपल्याला पाव इंच अंतर घ्यायचं आहे आणि पाव इंच अंतरापासून आपल्याला कटोरीचा मध्य घ्यायचा आहे. तर आपली कटोरी साडेपाच इंचाची होती तर आपला मध्य पावणे तीन इंचावरती येणार. बघा, पावणे तीन इंचावरती मी एक मार्क करून घेतलं आणि आपला जो टक्स होता त्या टक्सला आपण मॅच करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघा, हा आपला कटोरीचा टक्स पॉइंट झालेला आहे. अशा प्रकारे आपली कटोरी ही परफेक्ट तयार आहे.
तर आपली ही कटोरी कटिंग करून तयार आहे. आता आपण बाहीची कटिंग पाहणार आहोत. बघा, बाहीसाठी मी एक पेपर घेतलेला आहे. हा पेपर डबल फोल्डमध्ये अशा प्रकारे करून घेतला. बंद बाजू ज्या ज्या साईडने आहे तिथे आपल्याला उंची टाकायची आहे. तर बाहीची उंची आहे आपल्या साडेचार इंच, अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. मी पाच इंचावरती एक मार्क केलं. मुंडा आहे आपला सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंचावरती एक मार्क केलं. तिथून पुढे आपल्याला तीन इंच मार्जिन ॲड करायचं आहे. इथे पण मोजून घ्यायचं आपलं पाच इंच चालू पाहिजे. अशा प्रकारे आपला बॉक्स तयार आहे. आता इथे आपल्याला अडीच इंच डाऊन घ्यायचं आहे. या कॉर्नरपासून अडीच इंचावरती एक मार्क करून घेतलं. जिथे अडीच इंच मार्क केलं तिथूनच आतल्या साईडने आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करायचा आहे. इथे आपल्याला आता दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे आपला सहा इंच. सहा इंचावरती एक मार्क केलं, दीड इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी. आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला अशा प्रकारे मॅच करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. तर इथे आपल्याला अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही आपल्याला अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा आहे दोन्ही याला पॉइंटला. आपली बाहीची ड्राफ्टिंग तयार आहे. आता आपण आहे अशी कट करून घेऊ. आपल्याला कटिंग करताना वरच्या साईडने करायचे आहे. नंतर आपल्याला बाही सरळ करून घेऊन मग हा जो आपण समोरून आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे.
तर अशा प्रकारे आपलं चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्न हा तयार आहे. आता आपण याची स्टिचिंग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज तयार करून पहा आणि ब्लाऊज स्टिच केल्यानंतर कसं आलं हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर तुमच्या मेजरमेंटप्रमाणे जर कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून तुमचं मेजरमेंट पाठवा, मी त्यावरती व्हिडिओ नक्की बनवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल.